नाशिकचे ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर आज दगडफेक करण्यात आली. तर हल्ला करण्याची ही दुसरी वेळ असल्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी म्हटले. शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर आज एका अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बाळू कोकणे यांच्यावर हल्ला करण्याची ही दुसरी वेळ असल्याने ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. या हल्ल्यानंतर नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह पदाधिकारी यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेतली. हल्लेखोरांवर कडक कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी शहरात होणारे हल्ले रोखून शहरात शांतता कायम राहावी यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने पोलीस आयुक्तांना निवेदन दिले आहे.
काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून CP साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.